एक वयस्कर आजी होत्या त्यांना कामाची खूप गरज होती त्यामुळे त्या जिथे त्या काम भेटेल तिथे जात होत्या एक दिवस असस एक माणूस जोरजोरात ओरडत होता अरे कुणीतरी त्या म्हातारीला पकडा चोरी करून पळते इथे जेवण बनवण्यासाठी आली होती की चोरी करायला आजकाल लोकांना काय झाले आहे कुणास ठाऊक आपल्या इज्जतीची जराही परवा नाही या लोकांना आणखी किती दिवस चोरी करून जीवन जगणार आहेत माहीत नाही असे बोलता बोलता एका नातेवाईकांनी सिंधुताई यांच्या हातातून जेवणाची पिशवी खेचत त्यांना शिवीगाळ करत लोकांना आवाज दिला की या म्हातारीची हिंमत तर बघा दोघांच्या झटापाटीत ते सगळे जेवण खाली जमिनीवर पडले त्या जेवणात फक्त डाळ भात आणि थोडी भाजी होती तितक्यात ज्यांच्या मुलीच्या लग्नाचा सोहळा होता तो प्रशांत त्या ठिकाणी पोहोचला त्यांनी पाहिले की सिंधुताई जेवण घेऊन जात होत्या आणि त्या जेवणात फक्त डाळ भात आणि भाजी होती तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले कारण त्या लग्नात लग्न समारंभात पन्नास प्रकारचे वेगवेगळे पदार्थ तयार होते तरी ती म्हातारी फक्त साधं जेवण आणि तेही थोडेसे घेऊन जात होती नक्कीच यामागे तिची काहीतरी मजबुरी असावी त्या म्हातारीकडे पाहून ते, ते आठवू लागले की मी यांना कुठेतरी पाहिले आहे कारण त्यांचा चेहरा ओळखीचा वाटत होता तेव्हा त्यांना आठवले की अरे या तर सिंधू काकी आहेत ज्या त्यांच्या शेजारी राहत होत्या त्या जेव्हा लग्न करून शेजारी राहायला आल्या होत्या तेव्हा प्रशांत लहान होता त्यानंतर पैसे कमावण्यासाठी सगळे गावातून शहरात स्थायिक झाले पण आज बऱ्याच दिवसांनी जवळच्या व्यक्तीला पाहिले होते तरी एकमेकांना ओळखू शकलो नाही प्रशांतने उशिरा त्यांना ओळखले होते तो त्यांना पाहून आनंदाने म्हणाला की या तर सिंधू काकी आहेत ज्या एकेकाळी आमदारांच्या पत्नी होत्या प्रशांत त्यांना लहानपणापासूनच ओळखत होता सिंधुताईंचा स्वभाव खूप मनमोकळा होता म्हणून त्या सगळ्यांच्या लाडक्या होत्या त्यांचा निर्णय सगळ्यांना मान्य असायचा आणि आज त्यांची ही दुर्दशा पाहून प्रशांतला काहीच समजत नव्हते प्रशांत त्यावेळेस कुणाला काहीच बोलला नाही पण तिथे काम करत असलेल्या सहयोगीला सांगून त्यांनी पुन्हा डाळ भात आणि भाजी पॅक करून त्यांना सन्मानपूर्वक द्यायला सांगितली खरं तर सिंधुताई त्या लग्न समारंभात सोबत मदतनीस म्हणून कामाला गेल्या होत्या पण त्यांना अचानक काहीतरी आठवले आणि त्यांनी ती हरकत केली होती जेव्हा ही गोष्ट केटरसला कळली तेव्हा ते तिला ते खूप ओरडले पण प्रशांत यांनी त्या लोकांना समजावून सांगितले की काही हरकत नाही जर आम्हाला काही हरकत नाही तर तुम्ही लोक त्यांच्यावर का ओरडत आहात ते अजूनही पुढे काही बोलणार इतक्यात त्यांना कोणीतरी आतून हाक मारली आणि ते निघून गेले थोड्याच वेळात खाली मान घालून साडीच्या पदराने आपले तोंड झाकून डोळे खाली करून पुन्हा गुपचूप त्या ठिकाणी पोहोचल्या ज्या ठिकाणी बाकीचे मजूर लोक भाजी कापत होते सर्वजण त्यांच्याकडे तिरस्काराने पाहत होते पण केटरसने त्यांना आणखीन अपमानित करणे उचित मानले नाही आणि त्यांना काही बोलला नाही दिवसभराचे काम उरकून सिंधुताई सर्वांसोबत पोटभर जेवल्या आणि केटरच्या सांगण्यावरून त्या परत काही जेवण सोबत घेऊन निघून गेल्या प्रशांत आपल्या मुलीच्या लग्नात इतका व्यस्त झाला की नंतर त्याला सिंधुताईशी सविस्तर बोलायचे होते तेही तो विसरला आणि जोपर्यंत लग्न समारंभ सुरू होता तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि त्या तिथून निघून गेल्या होत्या केटरर्स त्यांचे सर्व सामान घेऊन निघू लागले तेव्हा अचानक प्रशांतला आठवलं कि सिंदु का की सिंधू काकीसुद्धा त्यांच्यासोबत आल्या होत्या मी त्यांच्याशी नंतर बोलेन असा विचार केला पण त्यांच्याशी बोलू शकलो नाही प्रशांत यांनी त्या कॅटरर्सला त्यांचा पत्ता विचारला कारण त्यांना जाणून घ्यायचं होतं की त्यांच्यासोबत नक्की काय घडलं आहे पण तो म्हणाला की साहेब मला नाही माहीत ती म्हातारी कुठे राहते तिला जेव्हा कधी कामाची गरज भासते तेव्हा ती सिग्नलवर येऊन बसते आणि आम्ही तिला तिथून घेऊन येतो पण त्यानंतर ती कुठे येते जाते याबद्दल आम्हाला काहीच कल्पना नाही यावर प्रशांत म्हणाला की ती जेव्हा कधी भेटेल तेव्हा तिला मला भेटायला नक्की घेऊन या यावर तो म्हणाला का काय झालं साहेब ती म्हातारी कोणी खास आहे का नंतर प्रशांत म्हणाला की हो ती खासच आहे त्यावर तो म्हणाला की मग तुम्ही तिच्यासोबत का नाही बोललात त्यावर प्रशांत म्हणाला की जर मी तिला सगळ्यांसमोर काकी बोलून त्या माझ्या ओळखीच्या आहेत असे सांगितले असते तर त्या मनातून आणखीन जास्त खचल्या असत्या कारण त्या खूप इज्जतदार आणि उच्च घराण्यातील आहेत हे तुम्ही काय बोलत आहात साहेब केटरर्सने आश्चर्याने विचारले प्रशांत म्हणाला की हो तुला विश्वास बसत नसेल तर ऐक त्यांचे नाव सिंधू आहे आम्ही त्यांना प्रेमाने सिंधू काकी म्हणून हाक मारायचो त्या एकेकाळी आमदारांच्या पत्नी होत्या त्या खूप दयाळू महिला होत्या म्हणजे अजूनही दयाळू आहेत हो साहेब हे तुम्ही अगदी खरं बोललात त्या आई जेव्हा कधी कामाला येतात तेव्हा तेथील स्वयंपाक इतका स्वादिष्ट आणि रुचकर बनतो की सर्व लोक त्यांची स्तुती केल्याशिवाय राहत नाही आणि आमच्या बाकीच्या मजूर लोकांमध्ये कधी खटपट होत नाही इकडे सिंधुताई यांचे पती आता नावाला आमदार राहिले होते त्यांचे नाव मोहनराव होते ते एका पडक्या घरात त्यांच्या जीवनातील शेवटचे क्षण घालवत होते तेंचे जुना तेंचे जुना सिंधुताई त्यांच्याजवळ जेवण ठेवून त्यांच्यासाठी औषध आणायला गेल्या होत्या त्या दिवशी त्यांना इतक्या जोरात खोकला आला की त्यांना तो सहन झाला नाही आणि ते त्यांचे हातपाय झटकू लागले ज्यामुळे त्यांच्याजवळ ठेवलेले जेवण खाली जमिनीवर पडले जे खाण्यायोग्य राहिले नव्हते जेव्हा सिंधुताई औषध घेऊन परत आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की मोहनराव बेशुद्ध पडले आहेत आणि त्यांच्या आसपास ठेवलेले सामान अस्तव्यस्त पडले होते ते पाहून सिंधुताई खूप घाबरल्या तेव्हा त्या घाबरूनच रडत बाहेरच्या दिशेने पळाल्या जेणेकरून ऑटो रिक्षा करून त्यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकतील तितक्यात योगायोगाने प्रशांत काही कामानिमित्त त्या रस्त्याने जात होता सिंधुताईंना एवढे लक्षात आलं नाही की समोरून कार येत आहे आणि त्या प्रशांत यांच्या कारला धडकल्या ड्रायव्हरने जोरात ब्रेक दाबला आणि त्यांच्यावर ओरडला म्हातारे मरायचं आहे का तुला आणि मरायला तुला माझीच गाडी दिसली का तितक्यात प्रशांत याने पाहिले की म्हातारी थरथर त्या हाताने रडत माफी मागत होती पण त्याने जेव्हा निरखून पाहिले तेव्हा त्याला धक्काच बसला त्यांनी सिंधू काकी यांना लगेच ओळखले आणि त्यांचा हात पकडून एका बाजूला नेऊ घेऊन गेला त्यांना शेजारच्या बेंचवर बसवले आणि म्हणाला की अरे सिंधू काकी तुम्ही मला ओळखले का मी तुमच्या शेजारी राहणारा प्रशांत आहे माझ्या आईचे नाव अलका होते जी आता या जगात नाही तुम्ही दोघी खूप जीवलग मैत्रिणी होत्या सिंधुताईंनी निरखून पाहिले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की हा तर तोच प्रशांत आहे जो माझा मुलगा रवी आणि मीना सोबत खेळायचा यांनी त्यांच्या मुलाप्रमाणे प्रशांतला देखील तितकेच प्रेम दिले होते कदाचित त्याचेच फळ होते म्हणून प्रशांत त्यांना तिसऱ्या मुलाच्या रूपात भेटला होता जेव्हा प्रशांतने त्यांच्या या परिस्थितीबद्दल त्यांना विचारले तेव्हा त्या काहीच बोलल्या नाहीत पण प्रशांतने त्यांना शपथ घातली तेव्हा त्या सांगू लागल्या की बाळा लहान मुलगी मीना तर विदेशात जाऊन सेटल झाली तिथेच तिने लग्नही केले म्हणून आम्ही आमच्या मोठ्या मुलाकडे म्हणजेच रवीकडे राहू लागलो पण आमची मोठी सून सुरेखा खूप क्रूर निघाली आमचा मुलगा समोर असताना तर ती आम्हाला काहीच बोलायची नाही पण तो घरातून बाहेर जाताच ती आम्हाला इतका त्रास द्यायची की तो त्रास आमच्याकडून सहनही होत नव्हता आणि या सर्वांमध्ये तिची आई तिची साथ द्यायची आणि ती तिच्या मुलीचे कान भरायचे की जर तू यांच्यासोबत प्रेमाने वागलीस तर तुला ती लोकं घरातील मोलकरीन बनवून ठेवतील तुला जर राणी बनून जगायची असेल तर तुला त्यांच्यासोबत वाईटच वागावे लागेल आणि सुनबाई तिचं ऐकून आमच्यावर अत्याचार करायला लागली होती सकाळ होताच ती मला घरकामाला लावून द्यायची आणि रवीच्या वडिलांवर बाहेरची सर्व कामे सोपवली होती आणि जर आमच्या दोघांपैकी एकाची तब्येत खराब झाली तर आम्हाला जास्त काम लागायचे आणि जर काम केले नाही तर आमच्यावर हात देखील उचलायची आणि वर धमकी द्यायची की रवीला सांगितले तर आमचे खाणेपिणे बंद करून या घरातूनही बाहेर हकलवून लावेल आम्ही दोघेही म्हातारे झालो होतो त्यामुळे घाबरत होतो की या वयात आम्ही कुठे जाणार म्हणून मुलाला आम्ही काही सांगत नव्हतो पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा एक दिवस रवीला ऑफिसकडून काही कामानिमित्त दोन महिन्यांसाठी बाहेरगावी जावे लागले त्या दिवशी तो मिठाई घेऊन सरळ आमच्या खोलीत आला आणि म्हणाला की आई बाबा मला आमच्या कंपनीकडून प्रमोशन मिळालं आहे पण त्याकरिता मला दोन महिन्यांसाठी बाहेरगावी जावे लागणार आहे आणि माझा पगार देखील तीन पट वाढणार आहे तुम्ही दोघे खुश तर आहात ना मुलगा बाहेरगावी जाणार असल्याचे ऐकून आम्ही दोघे दुःखी झालो पण आम्हाला त्याच्या खुशीच्या आड यायचे नव्हते म्हणून त्याला आशीर्वाद देत आनंदाने बाहेरगावी पाठवले आमचा मुलगा इथे असून सुद्धा तिने आमच्यावर इतका अत्याचार केला होता तर असे बोलून सिंधुताई ढसाढसा रडू लागल्या तेव्हा प्रशांत त्यांना शांत करत म्हणाला की काकी तुम्ही रडू नका आणि काका कुठे आहेत आता तुमचा मुलगा आला आहे दोन्ही मुलं बाहेरगावी असली म्हणून काय झालं तुमचा तिसरा मुलगा तर इथे आहे ना आता तुमचे दुःखाचे दिवस संपले म्हणून समजा मला सांगा पुढे वहिनीने तुमच्यासोबत काय केले तेव्हा सिंधू काकी म्हणाल्या की, की बाळा सुनेने घरातील कामवालीला आधीच कामावरून काढून टाकले आणि घरातील सगळी कामे मला सोपवली मी माझ्या घरातलं काम समजून ते आनंदाने करतही होते पण तुझ्या काकांची तब्येत बरी नव्हती त्यांना सारखा खोकला येत होता रवी असतानाही खोकला येत होता तो त्यांच्यावर उपचार करण्यासाठी तयारही होता पण सून म्हणाली की तुम्हाला त्यांच्या तब्येतीची काळजी करण्याची काही गरज नाही मी आहे ना मी घेते त्यांची काळजी तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का ते फक्त तुमचे आई वडील आहेत का तर दुसरीकडे ती आम्हाला धमकी देत होती की जर आम्ही आमचे तोंड उघडले तर आम्हाला घरातून बाहेर हकलवून लावणार म्हणून आम्ही रवीला काहीच सांगितले नाही आणि त्याच्या समोर खुश राहण्याचे नाटक करू लागलो एक दिवस सुनेने घरी किटी पार्टी ठेवली होती आणि तिने तिच्या मैत्रिणींना बोलावले होते ज्यात तिची आई आणि बहिणी समाविष्ट की खोलीतून बाहेर पडू नका आणि मला किचन मध्ये सगळ्यांसाठी चहा नाश्ता बनवायला सांगितला परंतु तिकडे तुझ्या काकांना खोकल्यासोबत उलट्याही होऊ लागल्या आणि ते तसेच बाहेर पाणी घेण्यासाठी आले त्यांना पाहून तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि तिने इशारा करत मला त्यांना आत घेऊन जाण्यास सांगितले मी पटकन त्यांना आत नेले त्यांना पाणी दिले आणि सगळे साफ करून पुन्हा बाहेर किचनमध्ये आले तितक्यात तिच्या मैत्रिणी तिला सांगत होत्या की काय म्हणून तू या घाणेरड्या लोकांना तुझ्या घरी नोकर म्हणून ठेवले आहेस तू कसे यांना सहन करतेस मी तर यांना एक क्षणही माझ्या घरी राहू दिले नसते हे आहेत तरी कोण जे तू यांना इतके डोक्यावर बसवून ठेवले आहेस तेव्हा सून म्हणाली की अरे यार ही माझ्या नवऱ्याच्या गावची लोक आहेत गरीब आहेत म्हणून त्यांना माझ्या नवऱ्याने त्यांच्यावर दया दाखवत घरात नोकर म्हणून ठेवले आहे पण आता खूप झालं आता हे मलाही सहन होत नाही पण तुम्ही उगाच त्यांच्यामुळे तुमचा मूड खराब करून घेऊ नका आपली पार्टी एन्जॉय करा पण पार्टी संपताच ती मला म्हणाली की म्हातारे ऊट आणि सगळी भांडी साफ कर तिकडे तुझ्या काकांची तब्येत जास्तच खराब झाली होती त्यांना सोडून कुठे जाण्याची माझी इच्छा नव्हती म्हणून मी तिला म्हणाले की इथे त्यांची तब्येत खराब आहे आणि तुला फक्त कामाच पडलं आहे काम नंतर सुद्धा होईल आधी यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ त्यांची तब्येत खूप नाजूक झाली आहे थोडी तरी दया दाखव मी तिच्यासमोर हात जोडून विनवण्या करत होते पण तिला माझी अजिबात दया आली नाही आणि ती माझ्या केसांना पकडून खोलीतून बाहेर घेऊन आली आणि मला म्हणाली की कामचोर कुठली म्हाताऱ्याने जास्त खाल्ले म्हणून उलटी केली आहे आणि तू त्याचा बहाना करून पळते चल पटकन ती सगळी भांडी साफ कर मी रडत रडत सगळी भांडी साफ केली पण त्यानंतर संपूर्ण घर साफ करायला सांगितले हे ऐकून तुझे काका बाहेर येऊन हात जोडून तिच्या विनवण्या करत म्हणाले की आमच्यावर दया खरसून बाई मला खरंच बरं वाटत नाहीये तू पटकन मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल हे ऐकून सुनेची आई म्हणाली की आता जावई देखील घरी नाही तर तू कुठे यांना हॉस्पिटलला घेऊन जात आहेस शिवाय यांचा हॉस्पिटलचा खर्च कोण उचलणार त्यापेक्षा यांना घरातून बाहेर काढ मग ते कुठेही जाओ आपल्याला काय करायचे आहे जावई घरी आले की त्यांना सांगता येईल की हे दोघे तुझ्यासोबत भांडण करून घरातून पैसे सोने चांदी चोरून रात्री कुठे निघून गेले माहीत नाही तेव्हा आमच्या सुनेची बहीणसुद्धा म्हणाली की ताई काय मस्त प्लॅन दिला आहे तुला आईने आणि तिघी हसू लागल्या आणि तिने जेव्हा मला घराबाहेर काढले तेव्हा सणासुदीचे दिवस चालू होते भर दिवाळीच्या दिवसात तिने आम्हाला असं वाऱ्यावर सोडून दिलं असे करताना तिला थोडीही लाज वाटली नाही बाहेर इतकी थंडी होती की तुझ्या काकांची तब्येत आणखीनच खराब झाली म्हणून मी एक रिक्षा थांबवली आणि तुझ्या काकांना शासकीय रुग्णालयात घेऊन गेले आणि दाखल केले रुग्णालयात गेल्यानंतर आम्हाला कळले की त्यांना टी बी आणि शुगर झाली आहे शुगर असल्याने त्यांना वेळोवेळी भूक लागते सरकारी रुग्णालयात एक डॉक्टर आहे चेतन ज्याला तुझ्या काकांनी शिक्षणासाठी मदत केली होती आणि पुढे जाऊन तो डॉक्टर झाला त्याने तुझ्या काकांना त्वरित ओळखले आणि त्यांच्यावर चांगल्या प्रकारे उपचार सुरू केले आणि आज त्याच्यामुळे तुझे काका बऱ्यापैकी ठीक झाले आहेत पण आजही त्यांना खूप भूक लागते आणि आमच्याकडे पैसे कमावण्यासाठी कोणतेही साधन नाही की मी त्यांना वेळोवेळी पौष्टिक अन्न देऊ शकेन तेव्हा प्रशांतने विचारले की काकी डॉक्टर चेतनने उपचार करण्याव्यतिरिक्त आणखी काही मदत नाही केली का त्यावर सिंधू काकी त्यांनी सांगितले की नाही बाळा डॉक्टर चेतनने आम्हाला त्याच्या घरी राहण्यासाठी सांगितले होते पण तुझ्या काकांच्या आत्मसन्मानाला ते आवडले नाही आणि त्यांनी नकार दिला पण चेतन म्हणाला की काकी माझी काही तुम्हाला गरज लागली तर आवर्जून मला सांगा पण आम्ही त्याला हे सर्व काही सांगितले नाही आणि तुलाही सांगणार नव्हतो पण कदाचित नशिबाला हेच हवं होतं म्हणून मी तुझ्या गाडीसमोर धडकले आणि सर्व काही तुला सांगितले विचारले की काका कुठे आहेत मला त्यांच्याकडे घेऊन चला तेव्हा सिंधुताई प्रशांतला त्या घरासमोर घेऊन गेल्या जिथे मोहनराव खाटेवर पडले होते त्यांची तब्येत इतकी खराब होती की त्यांना बोलताही येत नव्हते प्रशांतने त्यांना पाहिले तर त्यांच्या डोळ्यात पाणी आले त्याने पटकन त्यांना उचलले आणि डॉक्टर चेतनकडे घेऊन गेले आणि त्यांच्यावर त्वरित उपचार सुरू केले प्रशांतने चेतनला त्यांच्या परिस्थितीबद्दल सांगितले तेव्हा त्या ते दोघांनी मिळून त्यांची राहण्याची व्यवस्था केली आणि त्यांची इतकी सेवा केली की ते खूप लवकर बरे झाले म्हणतात ना की दबा सोबत आपल्या माणसांचे प्रेम असेल की माणूस लवकर बरा होतो तसेच झाले आता मोहनरावांनी त्या दोघांसमोर त्यांची इच्छा प्रकट केली की त्यांना काही काम मिळवून दिले तर त्यांचे आणि त्यांच्या बायकोचे पोट भरू शकतील त्यांचे बोलणे ऐकून त्या दोघांनी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आता त्यांचे हे वय नाही काम करण्याचे तुमच्या दोन्ही मुलांनी तुम्हाला सांभाळले नाही म्हणून काय झाले आम्ही दोघे तुमची मुले आहोत आम्ही तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही पण मोहनराव म्हणाले की बाळांनो तुमचे वय तुमचे विचार आणि तुम्ही दिलेला मान आणि प्रेम दोघांचाही मी सन्मान करतो पण तुम्ही सांगा की जो माणूस त्याचे जीवन आत्मसन्मानाने जगला आहे तो आता या उतार वयात कुणासमोर झुकलेला चांगला वाटेल का म्हणून माझी तुम्हा दोघांना हात जोडून विनंती आहे की मला छोटे मोठे काम शोधून द्या तेव्हा प्रशांतने त्यांना त्यांच्या जवळच कामाला ठेवून घेतले प्रशांत त्या शहरातील मोठा व्यापारी होता त्याने त्याचे एक शोरूम त्यांच्या ताब्यात दिले आणि त्यांना त्या ते शोरूमचा पूर्ण हिशोब ठेवायला सांगितले आणि बाकीच्या कामासाठी तेथे सुपरवायझर आणि मजूर होतेच मोहनराव अनुभवी व्यक्ती होते त्यामुळे ते त्यांनी दिवसरात्र मेहनत करून ते शोरूम इतके मोठे केले की ते प्रशांतच्या प्रॉपर्टीमधले सर्वात मोठे शोरूम बनले ते शोरूम खूप नावारूपाला आले ते शोरूम पुन्हा नव्याने प्रतिष्ठित बांधण्यात आले सगळ्या ब्रँडेड वस्तूंचा भाव अर्ध्या किमतीत ठेवण्यात आला त्यामुळे तिथे लोकांची गर्दी वाढली त्या गर्दीत मोहनराव यांचा मुलगा आणि सून दोघे आले होते कारण जेव्हापासून सुनेने त्यांना घराबाहेर काढले होते तेव्हापासून तिचे वाईट दिवस सुरू झाले होते रवीची नोकरी गेली होती आता त्याची बायको घरही कसेबसे चालवत होती आणि ते दोघे लालसे पोटी आले होते की अर्ध्या किमतीत चांगले सामान मिळेल बंपर ऑफर सुरू करण्यापूर्वी त्या ठिकाणी पूजा करण्यात आली होती आणि चीफ गेस्टच्या हातून रेबिन कापणार होते इतक्या मोठ्या शोरूमच्या मालकाला पाहण्यासाठी लोकही खूप उत्साहित झाले होते प्रशांत आणि त्याच्या परिवाराच्या हातून पूजा झाली पण रिबीन कापण्यासाठी मोहनराव आणि सिंधू काकी चमकणाऱ्या कारमधून खाली उतरून सरळ तिथे पोहोचले जिथे चीफ गेस्ट येणार होते ते दोघे स्टेजवर पोहोचताच टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला त्या दोघांचे खूप मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले रवीने जेव्हा त्याच्या वडिलांना आणि आईला चीफ गेस्टच्या रूपात स्टेजवर पाहिले तेव्हा त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही त्याची बायको देखील त्यांना चीफ गेस्टच्या रूपात पाहून शॉक झाली होती रवीला धावत जाऊन त्यांच्या वडिलांच्या पाया पडून त्यांची माफी मागायची होती पण इतक्या लोकांसमोर कसं बोलणार म्हणून तो काही क्षण गप्प बसला थोड्याच वेळात मोहनराव यांना स्टेजवर लोकांनी मोटिवेशन देण्यासाठी माईक देण्यात आला तेव्हा ते म्हणाले की माणसाने कोणत्याही वयात हार मानू नये उलट सतत प्रयत्न केले पाहिजेत तो एक एक ना एक दिवस नक्की यशस्वी होतो माणसाने वेळेचा योग्य वापर करायला हवा मग बघा एक दिवस तुम्हाला यश नक्की मिळेल इतके बोलताच पुन्हा एकदा टाळ्यांचा कडकडाट झाला आता मोहनराव आणि सिंधुताई दोघे त्यांच्या केबिनकडे जाऊ लागले तेव्हा रवी त्यांच्या मागोमाग धावत आला आणि त्यांना बाबा बाबा म्हणून हाक मारू लागला इतक्यात त्यांच्या मागे चालत असलेले सेक्रेटरी त्याला म्हणाले अरे तुम्ही कोण आहात आणि कुणाला बाबा म्हणून बोलवत आहात तेव्हा रवी रडतच म्हणाला जे साहेब समोर जात आहेत ते माझे वडील आहेत प्लीज त्यांच्याशी माझं जरा बोलणं करून द्या तेव्हा सेक्रेटरी म्हणाला की अच्छा पैसेवाला माणूस पाहिला की तुम्हाला नाते आठवले चला निघा इथून हे तुमचे वडील असू शकत नाहीत कारण मला माहीत आहे त्यांचा मुलगा म्हणजे आमचे मालक प्रशांत सर आणि डॉक्टर चेतन सर आहेत प्रशांत आणि चेतनचे नाव ऐकून रवी आश्चर्यचकित झाला आणि तोच त्या सेक्रेटरीचे पाय पकडून म्हणाला मी खरं सांगत आहे ते माझे वडील आहेत प्लीज तुम्ही जरा एकदा त्यांच्याशी बोलणं करून द्या तेव्हाच मोहनराव यांनी बेल वाजवून आपल्या सेक्रेटरीला केबिनमध्ये बोलावले तो धावत त्यांच्याजवळ गेला तेव्हा मोहनराव त्याला म्हणाले कुठे थांबला होतास बाळा तू तेव्हा त्या ते सेक्रेटरीने त्यांना सर्व काही सांगितलं ते जे रवीने त्याला सांगितले होते मोहनरावांनी सिंधुताई यांच्याकडे पाहून इशारा करत विचारले की काय करू सिंधुताईंचे प्रेम फार कठोर राहू शकले नाही शेवटी सर्व काही विसरून त्यांनी मुलाचा स्वीकार करण्याचे ठरवले मोहनरावांनी होकार दिला रवी धावत आत आला आणि वडिलांच्या पाया पडला त्याने आईला मिठी मारली आणि रडत रडत म्हणाला बाबा तुम्ही दोघे मला सोडून कुठे गेला होतात आणि तुम्ही हे घरातले सर्व दागिने पैसे चोरून एवढा मोठा उद्योग उभारला ना तेव्हा सिंधुताईंनी रागाच्या भरात आपल्या मुलाला इतक्या जोरात ढकलले की तो भिंतीवर जाऊन आपटला तेव्हा सिंधुताई म्हणाल्या अरे दुष्ट माणसा तुला लाज नाही वाटली आपल्या जन्मदात्या आई वडिलांकडे बोट दाखवून असे चुकीचे आणि घाणेरडे आरोप करायला मुलाच्या तोंडून असे घाणेरडे आरोप ऐकण्याआधी आमचे कान बहिरे का नाही झाले तू आता, आता इथून हो नाहीतर मी सिक्युरिटी गार्डला बोलावून मारून मारून इथून तुला हाकलवून देईल आईचे असे शब्द ऐकून रवी थक्क झाला म्हणजे त्याची बायको त्याच्याशी खोटं बोलली होती तेव्हा तो रडत रडत सांगू लागला की दोन महिन्यांनी परदेशातून परत येताच मला बायकोने सांगितले की आई वडील रात्री घरातील सर्व सोने चांदी आणि पैसे घेऊन पळून गेले सर्व पैसे चोरून ते कुठे गेले माहीत नाही आणि त्यांची बदनामी होऊ नये म्हणून मी पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केली नाही पण परदेशातून परत येताच मी जे काही काम केले होते ते सर्व एका पेन ड्राईव्ह मध्ये सेव्ह करून ठेवले होते आणि तो पेन ड्राईव्ह चोरीला गेला त्यामुळे मला माझ्याच कंपनीतून काढून टाकण्यात आले आता मला पोटभर खाण्याची सुद्धा मारामार झाली आहे तेवढ्यात प्रशांत तिथे आला आणि रवीला म्हणाला अरे भाऊ कोण आहेस तू आणि माझ्या वडिलांच्या केबिनमध्ये काय करतोस रवी म्हणाला प्रशांत तू मला ओळखले नाहीस मी रवी तुझ्या बालपणीचा मित्र आपण दोघे एकमेकांशिवाय राहत नव्हतो हो मित्रा आणि आज बायको आल्यानंतर जन्मदात्या आई वडिलांना विसरलास असे म्हणत प्रशांतने त्याच्या गालावर दोन चापट्या मारल्या तेव्हा मोहनराव म्हणाले हो बाळा हे काम मला आधीच करायला हवे होते त्याने एकदाही आपल्या आई वडिलांना शोधण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्याचे आई वडील खरंच चोरी करू शकतात का हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही आता रवीला समजले होते की त्याच्या बायकोच्या आणि तिच्या आई आणि बहिणीकडे नवनवीन दागिने कुठून येत होते मग प्रशांतने त्याला खुर्चीवर बसवले आणि त्या सर्व गोष्टी सांगितल्या की कशाप्रकारे आई वडिलांना त्याच्या पत्नीने घरातून हकलवून दिले आणि दोघेही म्हातारे आजारी असून किती त्रास सहन करत होते आज या टप्प्यावर पोहोचले आहेत आता रवीला समजले की त्याची बायको तिची आई आणि बहिणीची चाल होती आणि ते सर्व त्याच्याशी खोट बोलले होते रवी वडिलांच्या केबिनमध्ये आला होता तेव्हा त्याची बायको आणि तिची बहीण आणि आई सोबतच होत्या सासूसासऱ्यांना इतक्या मोठ्या पदावर पाहताच तिच्या डोळ्यासमोर अंधार पसरला आणि तिचे संपूर्ण शरीर थंड झाले आणि ती जागेवरच कोसळली तिची आई बहीण तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तेव्हा डॉक्टरने तिला सांगितले की तिला पॅरेलिसिस झाला आहे ज्यामुळे तिला बोलता येत नव्हते आणि हातपाय देखील हलवता येत नव्हते आता रवी रागाने घरी गेला आणि बघितले की बायको घरी नाही रात्री उशिरापर्यंत तो तिची वाट बघत होता रात्री उशिरापर्यंत ती घरी न आल्याने त्याने सासूला फोन केला तेव्हा त्यांनी सांगितले की ती हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिला पॅरेलिसिस झाला आहे जेव्हा रवी हॉस्पिटलमध्ये पोहोचला तेव्हा ती फक्त रडत होती तिला बोलता येत नव्हते आणि हातपाय देखील हलवता येत नव्हते त्यानंतर रवीने त्याच्या आईला ही माहिती दिली सिंधुताई हॉस्पिटलमध्ये पोहोचल्या जेव्हा सून त्यांच्याकडे पाहून अपराधी भावनेने रडत होती सिंधुताईंनी डॉक्टर चेतनला तिच्यावर उपचार करायला सांगितले आणि लवकरच ती बरी झाली ती तिच्यासाठी सासू सासऱ्यांच्या पाया पडून माफी मागू लागली रवीने आई वडिलांना त्यांच्यासोबत घरी येण्यास सांगितले पण ते दोघेही त्यांच्यासोबत गेले नाही त्यानंतर मोहनरावांनी त्यांचा मुलगा रवीला त्यांच्या शोरूममध्ये मॅनेजर म्हणून कामाला लावले पण ते नाते फक्त एक मालक आणि एक नोकर असे राहिले होते आता सुनेला हे खूप अपराध्यासारखं वाटत होतं ती पुन्हा कधीच तिच्या सासू सासऱ्यांसोबत नजर मिळवू शकली नाही आणि त्या दोघांनी सुनेला आणि मुलाला माफ देखील केले नाही शेवटी बायकोमुळे मुलगा आणि आई वडील या दोघांच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला मुलाने खूप माफी मागून देखील आई वडिलांनी त्याला माफ केले नाही फक्त माणुसकी खातर त्याला नोकरी दिली आणि सुनेला पण तिची चूक कळली पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह